Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव ग्रामस्थांची ग्रामपंचायतच्या कामावर नाराजगी तर सरपंचांचा थेट लोकप्रतिनिधींवर आक्षेप. कोपरगाव तालुक्यातील मडेगाव थडी या ठिकाणी झालेल्या पावसामुळे रस्त्याची अवस्था दुर्दैवी झाली आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की आमच्या गावाला शासकीय निधी पाहिजे तेवढा मिळत नाही. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत मडेगाव थडी येथील सरपंच, उपसरपंच यांच्यावर आपला रोष दाखवत रस्त्याचे काम कधी होणार असा सवाल केला असता तेथील सरपंच, उपसरपंच यांनी आम्ही वेळोवेळी सर्व कागदांची पूर्तता करून अर्ज फाटे करून जर आम्हाला वरून निधीच मिळत नसेल तर आम्ही आमची कामे करणार कशी असे रोखठोक उत्तर देऊन ग्रामस्थांच्या समस्यांना तोंड दिले. बघूया सविस्तर ग्रामस्थ व ग्रामपंचायत बॉडी यांची मुलाखत. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
आत्ताच एक ग्रामस्थ यांनी मुलाखत दिली की गावातील रस्ते खराब झालेले आहे, गावात अतिक्रमण वाढलेलं आहे. यावर आपण काय प्रोसिजर केलेली आहेत का काही ग्रामपंचायत मार्फत?
त्या रस्त्याचं काम झालेलं आहे.
हां
आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी त्याचं काम झालं खडीकरणाचं, पण पाऊस आल्यामुळं तो मुरमाचं चिखल झाला, चिखलाचं ते गाव तयार झालं.
हां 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 हां
त्याच्यामुळं आता रस्त्याची अशी अवस्था होणारच. आणि त्याचे आपण प्रस्ताव दिले, आमदार साहेबाकडे दोन प्रस्ताव दिले, पंचायत समितीला प्रस्ताव दिलेला आहे आणि बाकीचं काम चालूच आहे.
मग याच्यावर काय हां हां
आता आता याच्यामध्ये घेतलेलं आहे काम आपण
प्रोसेसमध्ये आहे काम.
युक्त आयोगामध्ये कामं घेतली आहेत त्याची.
हां हां तर शाळेपाशी आम्ही गेलो असता शाळेपाशी पण अतिक्रमण आहे, कारण तिथं लहान मुलं आपल्या आपल्याच गावचे मुलं शाळेमध्ये असतात.
अतिक्रमण नव्वद टक्के अतिक्रमण आहे गावात, नव्वद टक्के अतिक्रमण आहे गावात.
मग ते अतिक्रमण काढायला तुमची काय भूमिका असेल पुढची?
सगळ्या ग्रामस्थांची तयारी असली आमची तयारी.
ते आता विचारलं तर ते म्हणे दोन ग्रामसभा झाल्या, तुम्ही ग्रामसभा घेत नाही का मग?
दोन आत्ता पण सगळ्या ग्रामसभा झाल्या, ग्रामसभेला कोणीच आधार राहत नाही,
ग्रामसभा ही कंटिन्यू घ्यायचं
हम्म
ठराविक लोक येते फक्त ग्रामसभेला, येतच नाही.
म्हणजे बोलून पण लोक ग्रामसभेला येत नाही.
येतच नाही.
आता दौंडी हा विषय राहिला नाही, आपण सगळं व्हॉट्सअपला टाकतो,
नाही, सोशल मीडियाला
व्हॉट्सअपला टाकतो हो.
सोशल मीडियावरून.
सर्व.
हा दौंडी हा विषयच राहिला नाही, सोशल मीडियाला टाकतो, त्याच्यावरून आता काही लोक येतात काही येत नाही.
तर ही समस्या आहे जी गावची, समजा तात्पुरतं तुम्ही काही त्याचं निरसन करणार आहात का?
आता काय त्याला आता आता खडीकरण झालेलं आहे.
ग्रामनिधीतून म्हणा, आपल्या ग्रामनिधीतून म्हणा, काही असं.
आता सध्या आमच्याकडे ग्रामनिधी शिल्लक नाही.
हम्म
आपण पंचायत समितीला आणि याला प्रस्ताव दिलाय ना.
ग्रामनिधी शिल्लक नाही म्हणजे त्याच्यात आहे ना तुम्हाला सांगतो, आमच्याकडे हेच गोळा होत नाही, पट्ट्या गोळा होत नाही, काहीच होत नाही. त्याच्यामुळे ग्रामनिधी नाही आमच्याकडे, दुसरं उत्पन्न नाही ग्रामपंचायतला. ग्रामनिधी सोडून दुसरं म्हणजे पट्टी हे सोडून दुसरं उत्पन्नच नाही ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतला उत्पन्नाचा सोर्स नसल्यामुळे गावाचा विकास हा रखडला जातो आणि काय होईल ते शासकीय निधीतूनच.
हम्म शासकीय याच्यावर निधी नाही.
ठीक.
चालतं. आज आमच्या गावची अवस्था रस्त्याची खूप भयानक झालेली आहे. तर शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी फार अडचण आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही ग्रामपंचायतवाल्याला दोन चार वेळेस सांगितलं पण बा रस्त्याची लयच बेकार अवस्था झाली.
ग्रामपंचायतला आपण लेखी सूचना दिली की तोंडी दिली?
नाही, लेखी नाही, तोंडीच तोंडीच दिली होती.
हम्म
आता काय ग्रामपंचायत गावचीच आहे, तो काही विषय नाही, आम्ही गावातलेच आहे.
हम्म नाही नाही, गा, प्रत्येक गावात ग्रामपंचायत गावचीच असते, बाहेर गावची नसते.
हा, पण
त्यामुळे तुम्ही ग्रामपंचायतला लेखी अर्ज केला का?
नाही नाही लेखी अर्ज नाही केला, त्यांना वारंवार सांगितलं.
हा हम्म
दोन वर्ष झाले तेव्हा सांगितलं आणि यावेळेस पण आता ते दोन महिन्यापासून तेच सांगत आलो. शाळेतल्या मुलांचे हाले, लोकांची येण्या जाण्याचे हाले.
आता तुम्ही जो रस्ता दाखवला आम्हाला, तो रस्ता हा सरकारी याच्यावर नोंद आहे का त्या रस्त्याची, का गावठाणमध्ये?
आता हो सर, नाही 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 गा- गावातूनच जातो, सरकारी याच्यातली नोंद आहे आणि पुढे जाऊन तो सांगवी रोडला पण लागतो आणि एक गाडी वस्ती रोड आहे बिरोबर रोड, त्या रोडला पण बसला.
हा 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 त्या रोडचं आतापर्यंत किती वेळा काम झालं या रोडचं?
कोणत्या ह्या रोडचं आता हे दुसरं काम झालं आमच्या पाहण्यामध्ये.
हा हा हा
एकदा कॉन्क्रीट झालेलं होतं आणि आता त्याच्यानंतर ते खडीकरण झालं चालू चालू.
डांबरीकरण झालेलंच नाही या रोडचं.
नाही नाही डांबरीकरण नाही झालेलं.
हम्म
पहिलं खडीकरण क हे अं, कॉन्क्रिटीकरण ते साधच झालेलं होतं.
आता तुम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत बीडीओ साहेबांना यांना काही अर्ज वगैरे केलेले आहेत का रस्ता होण्यासाठी?
आता सरपंचाला त्यांना भेटलो होतं, ते म्हणे आपण दिलेले म्हणे अर्ज वगैरे दिलेले आणि आम प्रस्ताव पण दिलेले, आमदार साहेबांकडे पण दिलेले. आता गंमत अशी आहे, आता आमचं गाव गंजून आता आमदार खासदाराचंच गाव आहे, त्या गावात अशी अवस्था आहे. आता तसं पा वास्तविक पाहता एवढी पंचवार्षिक चालली पण आमच्या गावात अजून आमदार पण आलेले नाही रस्त्याच्या बाबतीमध्ये.
याचं काय कारण?
आता याचं काय कारण आता ते त्यांचे त्यांनाच माहीत असं. आणि असं काही नाही का बुवा आताचे जे बॉडीवर असतील सदस्य कोणी त्यांनी हे केलं का मागचे तसे हे पण तसंच चाललं पुढं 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 पुढं.
याचा अर्थ तुमचा रोष हा ग्रामपंचायतच्या सदस्य बॉडीवर आहे.
नाही, सदस्य बॉडीवर कसं आहे का आपण त्यांना वारंवार सूचना देऊ नाही, त्याच्यात काय बदल झाला नाही.
हम्म हम्म
सरपंचांना भेटलो तर सरपंच म्हणे एक डंपर टाकला, आता तिथं कमीत कमी आठ दहा डंपरची गरज आहे.
आता मी आता मी तुमचे डेप्युटी यांच्याबरोबर बोलणं केलं. अतिक्रमण का काढा म्हणलो का? मी शाळेत गेलो असता त्या शाळेसमोर सुद्धा अतिक्रमण आहे, शाळेमध्ये जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही.
आहे ना, आहे ना, हो आहे ना, पोरांची खूप आले शाळेत पण.
मग यावर ग्रामस्थांनी, तुमच्या ग्रामसभा किती झाल्या आतापर्यंत?
ग्रामसभा आता नाही, चार तर नाही झाले, काय दोन दोन तीन दोन दोन झाले असतील.
वर्षातून चार ग्रामसभा असतात. असं कसं काय? शासकीय नियमानुसार चार ग्रामसभा होतात. चारही ग्रामसभेला पशु वैद्यकीय अधिकारी असतात, आपले पीएससीचे डॉक्टर्स असतात, तलाठी असतात, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल तुमच्या इथं फॉरेस्ट असेल तर ते असतात.
आहे.
म्हणजे जेवढे गावचे वायरमॅन असतील सर्वांना ग्रामसभेला यावं लागतं आणि त्यानुसार गावातील लोकांच्या काय समस्या असतील कोणत्या डिपार्टमेंटविषयी ते विषय ग्रामसभेमध्ये घेतले जातात. तर मग ग्रामसभा झाल्या किती?
आता ग्रामसभा तसे आता पंधरा ऑगस्टला राहत होती पण ते बंद झाली तिची.
का बंद झाली?
त्याच्यानंतर नाही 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 ते वरूनच आदेश आल्यामुळे ती नंतर घेते.
हम्म.
आता त्यातली झाली होती, नंतर झाली, नंतर झाली.
नंतर घेता येते ना ग्रामसभा.
आता समस्या असं आहे, आपण किती का समस्या नाही, त्याचं निरसन होतच नाही, तर त्या ग्रामसभेला येण्यात मजाच नाही राहत.
हा,
त्याच्यामुळे ग्रामसभेला काय कोणी एवढं येत नाही शक्यतो.
नाही ना, ग्रामसभा हाच ग्रामपंचायतीचा दुवा आहे, त्यातून आपले मार्ग निघतात.
ज्यांनी अहो तो दुवा भेटत नाही ना आपल्याला, त्यांच्याकडून दुवा भेटत नाही ना, त्यांच्याकडून दुवा भेटत नाही ना ग्रामपंचायत असा.
तर पब्लिकनं त्याच्यासाठी यायलाच पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? ठीक.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.